आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांनी आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करून पूर्ण व्यासपीठाचं पुन्हा एकदा प्रभूचं स्वागत करतो. डोंगरावर देवीचा प्रसाद नक्कीच चक्री सलामी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. नक्कीच एक सामाजिक संदेश देत असताना पूर्वी समाजाच्या विभागाकडे तुमचा सन्मान केला पाहिजे. चक्री सलामी.
शिवसेना शहर शाखा आणि युवा सेना शहर शाखा यांच्या वतीने या ठिकाणी मोठा दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत आहे. आपल्यासोबत तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी त्यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. नमस्कार.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि ज्यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दहीहंडी साजरे केले जाते, ते आमचे सर्वांचे प्रेरणास्थान धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी मागच्या 2 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपले हिंदू आणि महाराष्ट्राचे महाराष्ट्रीय सण आहेत ते अगदी जल्लोषात साजरे कसे होतील यासाठी त्यांनी आपल्या सर्व युवकांना प्रेरणा दिलेली आहे. आणि त्या प्रेरणेने या ठिकाणी प्रेरित होत शिवसेना शहर शाखा आणि युवा सेना शहर शाखा, आमचे या ठिकाणचे शहर प्रमुख सचिनजी तावडे आणि युवा सेनेचे शहर प्रमुख पृथ्वी अधिकारी आणि त्यांची संपूर्ण टीम, नगरसेवक या सर्वांच्या टीमने या ठिकाणी अतिशय उत्तम असं नियोजन आज या ठिकाणी दहीहंडीचं केलं होतं. शहापूर तालुक्यातीलच नव्हे तर बाहेर गावहून आलेले या ठिकाणी युवा या ठिकाणी दहीहंडीचे पथक या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाली होती आणि सर्वांनी अतिशय जल्लोषामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाचा आनंद उपभोगलेला आहे.
या ठिकाणी सुरक्षेची कोणत्या उपाययोजना आपण गोविंदांसाठी केलेल्या आहेत?
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलंच होतं आपल्याला की जेवढे युवा पथक आहेत दहीहंडीचे त्या प्रत्येकाचं या ठिकाणी त्यांना विमा कवच त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर जे वरच्या थरावर जे लहान बालकं जातात त्यांच्यासाठी या ठिकाणी दोरीची सुद्धा व्यवस्था, सुरक्षा दोरीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि जे युवक मंडळ आहेत त्या मंडळांनी सुद्धा आपल्या चारी बाजूला कशा प्रकारचे संरक्षण त्यांना देता येईल आपल्या तरुणांना, हे सुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्याला सूचना दिल्या होत्या.
janatadarbarशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
शहापूर शहर शाखा व युवा सेना यांच्या वतीने शहापूर या ठिकाणी मोठा दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवाला भेट देण्यासाठी शिवसेना उपनेते प्रकाशजी पाटील व आमदार शांताराम मोरे साहेब आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी यांच्या वतीने या दहीहंडी महोत्सव पथकांना देण्यात येत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार. प्रत्येक वर्षी शिवसेना शहर शाखा दहीहंडी उत्सव, गणपती उत्सव, जे जेवढे सण जे आहेत ते नवरात्र उत्सव असेल, हे सगळं शिवसेना शहर शाखेच्या वतीने साजरे केले जात आहेत. या सगळ्या सणाची जी परंपरा जी आहे ती धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शिकवणीतनं हे सुरू झालेले वेगवेगळे उपक्रम जे आहेत, जे शालेय उपक्रम जे आहेत, ते सगळे उपक्रम धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आणि आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हे पुढे नेण्याचं काम कार्यकर्ते त्या त्या शहरामध्ये करत आहेत. जसं या शहरामध्ये आता शहर प्रमुख तावडे आणि पृथ्वी अधिकारी, त्याचबरोबर नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक या ठिकाणी हे उत्सव जे आहेत ते या ठिकाणी लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचा आणि देण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्याच्यामुळं आपले हे जे सण जे आहेत ते सणाच्या निमित्ताने लोक एकोप्याने सगळ्या जाती धर्माच्या भिंती ओलांडून सगळ्याच लोकांना याच्यामध्ये महोत्सवामध्ये सहभागी करतायत आणि त्याच्यामुळं सगळीच लोक, सगळ्या समाजातली, सगळ्या थरातली लोक गुण्या गोविंदामध्ये राहण्यासाठी आणि वावरण्यासाठी एक या सणाचा, महोत्सवाचा एक वेगळाच आनंद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
उपनेते प्रकाश पाटील साहेबांकडून या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देण्यात येत आल्या आणि आपण बोलल्याबद्दल धन्यवाद.
वकील प्रकाश ठाकूर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. शिवसेना शहर शाखा.